नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. मग 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. आणि जी सोयाबीनची विक्री या ठिकाणी 15 फेब्रुवारी नंतर प्रचंड घटणार, याचा सोयाबीनच्या भावावरती आता 15 फेब्रुवारी नंतर कशा पद्धतीनं या ठिकाणी होऊ शकतो परिणाम, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 फेब्रुवारी नंतर प्रचंड घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. आणि जी सोयाबीनची विक्री 15 फेब्रुवारी नंतर प्रचंड घटणार, तर याचा 15 फेब्रुवारी नंतर आता सोयाबीनच्या भावावरती कसा होणार परिणाम, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी. चला सविस्तर आणि एकदम विस्तृत उत्तर.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला $10.50 प्रतिबुशेलच्या वर दिसते. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 15 फेब्रुवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव $11 प्रति बुशेलच्या वर जाताना दिसू शकतो. म्हणजे कमीत कमी $11 प्रति बुशेल्सपर्यंत जाऊ शकतो. पण याचा आणि देशातील सोयाबीन विक्रीचा संबंध आहे का? अजिबात नाही. पण आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊ शकते हे मात्र 100% खरं. लक्षात घ्या, सध्याच्या कंडिशनला हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाकडे आता जास्त सोयाबीनचा शिल्लक साठा नाही, कारण त्यांना माहित आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 2025 मध्ये सोयाबीनचं उत्पादन प्रचंड आहे. याच्यामुळं काय आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार नाही, याच्यामुळं देशातील सोयाबीनला सुद्धा भविष्य नाही. हमी भावावरती रजिस्ट्रेशन केले म्हणून तिथं विकत असले तर शेतकरी थांबायले तर, नाहीतर जो भाव मिळतो त्या भावावरती सोयाबीनची विक्री करायला येतं. या परिस्थितीचा विचार केला तर मागच्या 3-4 वर्षामध्ये आपण बघितलं की सध्या शेतकऱ्यांकडे असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा सर्वात कमी आहे. याचा अर्थ हा शिल्लक साठा आणखीन कमी होत जाणार आणि याच्यामुळे 15 फेब्रुवारी नंतर साहजिक सोयाबीनची जी विक्री आहे ती प्रचंड घटणार. घटणाऱ्या या विक्रीचा सोयाबीनच्या भावावर 100% सकारात्मक परिणाम होणार. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी सुद्धा सपोर्टिव्ह राहणार. याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव जो 3800 ते 4100 दरम्यान आहे, 15 फेब्रुवारी नंतर सोयाबीनची जी या ठिकाणी विक्रीमधील प्रचंड घट आहे याच्यामुळे 200 रुपयाची तेजी या ठिकाणी या भावाला मिळू शकते आणि सोयाबीनचा बाजारभाव 4000 ते 4300च्या दरम्यान जर स्थिरावला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं, कधी करायची विक्री? तर लक्षात घ्या, सोयाबीनचं भविष्य काय उज्ज्वल नाही, म्हणून 4100 4200चा हा भाव 15 फेब्रुवारी नंतर आपल्याला मिळाला. बिनधास्त खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात भावांतर योजना जाहीर झाली तर आपल्याला याचा लाभ मिळू शकतो. काय आहे याबद्दल आपलं मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.